नमस्कार, सर्वात मोठी बातमी समोर येते. वाळू माफियांचं सांगोला तालुक्यात वाढलं धाडस, चक्क पोलीस पाटलाला केली मारहाण. सांगोला तालुक्यात वाळू माफियांचं धाडस वाढलं आहे. चक्क पोलीस पाटलाला मारहाण करण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. जवळा गावात शासकीय कर्तव्य पार पाडत असताना वाळू माफियाने पोलीस पाटील यांना सर्वोच्च भाषेत शिवीगाळ करून भर चौकात लाताबुक्क्यांनी मारहाण केली आहे. या घटनेने सांगोला तालुका हादरला आहे. या प्रकरणी पोलीस पाटील अशोक सुब्राव बुरुंगे, राहणार बुरुंगेवाडी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी बापू तुकाराम बुरुंगे, राहणार बुरुंगेवाडी यांच्याविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फिर्यादी अशोक बुरुंगे हे बुरुंगेवाडी गावचे कामगार पोलीस पाटील म्हणून काम पाहतात. यांच्याकडे आगलावीवाडी ही अतिरिक्त कारभार आहे. दरम्यान रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी सायंकाळ पावणे सातच्या सुमारास अज्ञातांनी फोनवरून आगलावेवाडी गावात हद्दीत चोरून वाळू वाहत होत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पोलीस पाटील अशोक बुरुंगे यांनी मंडलाधिकारी विजयकुमार जाधव यांना माहिती दिली. रात्री दहाच्या सुमारास आरोपी बापू तुकाराम बुरुंगे यांनी पोलीस पाटील अशोक बुरुंगे यांना फोनवरून फोन केला. तू कुठे आहेस? तू आगलावीवाडी गावात कशाला गेलाय? तुला वाळू संबंधित कारभार करण्याचा कोणी अधिकार दिला? कशाला स्टंट करतो? असं म्हणून सर्वोच्च भाषेत शिवीगाळ केली. या प्रकरणानंतर पोलीस पाटील अशोक बुरुंगे हे जवळा गावात गाडीतून खाली उतरून घराकडे जाण्यास निघाले असता आरोपी अशोक बुरुंगे याने तुला जास्त मस्ती आली आहे काय असं बोलून हाताने लाताबुक्क्याने मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. सांगोला तालुक्यात वाळू माफियांचं धाडस वाढलंय. चक्क पोलीस पाटला यांनाच बेदम मारहाण करण्यापर्यंत त्यांची मजल गेली आहे. वाळू माफियांचं राज्य कधी थांबणार हा सांगोला तालुक्यातील जनतेसमोर प्रश्न उभा आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.